नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
टँकरचे पाणी प्रशासनातील अधिकाऱ्यांनो पिऊन दाखवा-तुकाराम बाबांचे आवाहन. जतला टँकरने दूषित पाणी पुरवठा, ग्रामस्थांमधून संताप. जत तालुका दुष्काळात होरपळत असताना राजकीय मंडळी राजकारणात गुंग आहेत, तर प्रशासन केवळ कागदी घोडं नाचवत आहे. तालुक्यात टँकरने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात आहे. पाणी टंचाईवर मात म्हणून पाणी टँकरने पाणी पुरवठा केला जात असला तरी प्रत्यक्षात ते पाणी पिण्यायोग्य नाही. जतला टँकरने दूषित पाणी पुरवठा केला जात असल्याचा आरोप करत या टँकरचे पाणी प्रशासनातील प्रांताधिकारी, तहसीलदार किंवा अन्य पदाधिकाऱ्यांनी पिऊन दाखवावे असे जाहीर आवाहन चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी दिलंय. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी तालुक्यातील ज्या गावात टँकर सुरू आहेत त्या गावांना भेटी देत ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यावेळी ग्रामस्थांनी तुकाराम बाबा यांच्यापुढे आपल्या व्यथा मांडल्या. ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी व प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप यावेळी केला. दुष्काळी भागाचा दौरा केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज म्हणाले, 2018मध्ये भयावह दुष्काळ पडला. त्यावेळी 120हून अधिक टँकरने जतकरांना पाणीपुरवठा करण्यात आला. मागील वर्षी पावसाने दडी मारल्याने यंदा जतकरांना दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. मागील महिन्याभरापासून 65 टँकरने गावोगावी टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. मानसी 20 लिटर हे गणित मांडून प्रशासनाकडून पाणी पुरवठा केला जात आहे. जो पाणी पुरवठा केला जात आहे तो पूर्णतः चुकीच्या पद्धतीने सुरू आहे. टँकरवर कोणाचंच नियंत्रण नाही. टँकर गावात येतो कधी हेही माहीत नाही. टँकरमध्ये जे पाणी आहे ते दूषित आहे. यामध्ये TCL टाकले जात नाही. गळके टँकरही आहेत. एका दिवसातच दुसऱ्या गावालाही त्याच टँकरने पाणी पुरवठा केला जात असल्याचे ग्रामस्थांना, विशेषतः महिलांना टँकरची वाट बघण्यापेक्षा पर्याय नाही. एकूणच हा सारा प्रकार सावळा गोंधळावर सुरू आहे. कोणी लक्ष देण्यास तयार नसल्याची खंत तुकाराम बाबा महाराज यांनी बोलताना व्यक्त केली. जनावरांच्या पाण्याचं काय? दुष्काळात जनता सापडलेली असताना त्यांना मदतीचा हात देण्याऐवजी दूषित पाणी देत जतकरांची शासन प्रशासनाने जणू चेष्टा लावली आहे. टँकरने होणारा पाणी पुरवठा सुरळीत करा. मानसी 50 लिटर पाणी देऊन गावोगावी टँकरच्या खेपा वाढवा. तसेच तालुक्यातील तलावाने तळ गाठल्याने जनावरांसाठीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. जनावरांच्या चाराबाबत कोणताही ठोस नियोजन नाही. जनावरांना चारा व पाणी देण्याबाबत ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने तालुक्यात आंदोलन करण्याचा इशारा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.